माझ्या घरातून गेलेलं आहे सीसीटीव्ही फुटेज आहे हे माझ्या घरातून येऊन सोनं घेऊन गेलं मी कोणाला वाटलं नाही तुमच्याकडे पावती पण नाही ऐकून घे आणि मी कोणाला वाटायला कि मी कोणाच्या घरी दिलेलं नाहीये तू उमेदवार होता ना तो आमच्या उमेदवार होता ना आमच्या गल्लीमध्ये उभा मग तू तुझ्या चुकीने पाडलं का आमच्या माता निपाय तो पंचराठी तुम्हाला नाही जायचं ना नाका देऊ काय केलं आम्ही चोरी केली तुझ के तुझ तुझ के तुझ का तुझ्या घरी येऊन चोरी केली तुझ्या घरी येऊन चोरी केली का तू जातीवाद करू राहिलं का आमच्या संघ गल्लीत येऊन तू आदिवासावरून शिव्या देऊ राहिला का आम्हाला जातीवाद करू राहिलं ना आमच्या सोबत नाही नाही जातीवाद करू राहिला का इकडे कळू नको जातीवाद केला तुम्ही आमच्या गल्लीत येऊन आमच्या जातीला शिव्या देऊ राहिला नकरी अबा एवढी गल्ली अबा एवढी गल्ली सबूत दे हा जातीवाद करू राहिला आमच्या गल्लीत येऊन जातीवरून शिव्या देऊन राहिला हा राहू दे वकील इकडे इकडे इकडे